नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
बाळापूर तालुक्यातील ग्राम शेळद येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलींच्या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झालं. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम भारतातील महिला शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या विद्यालयाच्या मुलींनी तालुका स्तरावर व जिल्हास्तरीय अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात सहभाग घेऊन त्या जिंकून आल्या आहे. या विद्यार्थिनींचा गौरव करण्यात आला. अनुसूचित जातींच्या निवासी शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनाच्या आयोजनाच्या तिथीला सर्व विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. हे संमेलन वर्षभरातील सफलता, मेहनत, विजयाच्या परिमाणाने भरून आनंदाचा उत्सव साजरा झाला. त्यामुळे या स्नेहसंमेलनाचं आयोजन सर्व विद्यार्थिनींसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आयोजनाच्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रिय शिक्षकांसह आणि कर्मचारी वर्गासह सजीव आवाजात आलेल्या गाण्यांच्या संगीताने मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी प्रमुख उपस्थितीत शेळद येथील अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध निवासी शाळेतील मुख्याध्यापिका मॅडम व तेथील सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.